व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, नुकतीच एक खळबळजनक घटना घडलेली आहे महाराष्ट्र राज्याच्या राजकारणामध्ये आणि ती खळबळजनक घटना म्हणजे राजसाहेब ठाकरे यांचं एक वक्तव्य, त्यानंतर uddhav thackeray यांचं एक वक्तव्य. राज ठाक राजसाहेब ठाकरे टाळी द्यायला तयार, उद्धव साहेब ठाकरे प्रति टाळी द्यायला तयार आणि आता महाराष्ट्रामध्ये ठाकरे ब्रँड पुन्हा एकदा गाजणार आणि महाराष्ट्रामध्ये ठाकरे ब्रँडचं वादळ येणार. कसं? फक्त बीएमसी पुरतं. लोकसभेमध्ये येणार, विधानसभेमध्ये झाल्यात निवडणुका, पाच वर्ष थांबावं लागेल आता. आणि फक्त बीएमसी साठी हे एकत्र येणार म्हणजे uddhav thackeray पवारांना सोडणार, काँग्रेसला सोडणार, राहुल गांधींना सोडणार, भोंग्याला सांगणार की तू आता इथून पुढे कमंडलू घ्यायचा आणि निघून जायचं, अंधारेंना सांगणार बाहेर बसा. त्याची कारण आहे, याची कारण आहे. हा भोंगा बेताल बोलत असतो राजसाहेबांवर, मान्य Mister Raj, you are not my type, मी तुमच्यावर नाही बोलणार. अंधारेबाई बोलले आहेत हे. <laughs> म्हणजे अंधारेबाईंना बाहेर बसवावं लागेल की नाही? जशा अटी उद्धव ठाकरेंतर्फे घालण्यात आलेल्या आहे तशा अटी राज ठाकरेंतर्फे घालण्यात येतील ना? का ह्यांचे कार्यकर्ते हे मैं करत यांच्या मागे पळणार आहेत असं होऊ शकत नाही. आपल्या कार्यकर्त्यांच्या, आपल्या पदाधिकाऱ्यांच्या मनाचा विचार राजसाहेबांना करावाच लागणार आहे. त्याच्यामुळे Mister Raj, you are not my of type असं काहीतरी फालतू इंग्रजी बोलून अंधारेबाईंनी जे डिवचलं होतं राजसाहेबांना आणि समस्त पदाधिकाऱ्यांना मनसेच्या, ते कसं सहन करतील? ते उबाठा गटाच्या कार्यकर्त्यांनी इतके निर्लज्ज झालेले आहेत का की ऐंशी वर्षाच्या म्हाताऱ्या माणसाच्या हातामध्ये तलवार दिल्यावर ते हात थरथर थरथर करेल ना रे? हे दही अंडी खेळायची आहे. उद्धव खाली तू उभा राहा, वरच्या थराला तुझ्या पोराला ठेव आणि मग खेळ जगी हंडी. अंधारेच बोलले. याच्या पलीकडेही जाऊन अंधारे बरंच काही बोलले आहेत उद्धव ठाकरेंबद्दल, आदित्यबद्दल. मात्र हे अत्यंत बेशरमपणे सगळं काही सहन करून यांनी त्यांना उपनेतेपद बनवलेलं आहे. अशीच भाषा अंधारेंनी राज ठाकरेंबद्दलही उच्चारलेली आहे. तेव्हा महाराष्ट्र प्रश्न हा आहे की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी सुषमा अंधारे यांना स्वतःच्या व्यासपीठावर भाषण करण्यासाठी बोलवतील का? कारण बीएमसी मध्ये जर यांची युती झाली, सभा तर घ्याव्याच लागणार ना. मग या सभांमध्ये अंधारेबाई महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं इंजिन ढकलणार आणि अंधारेंनी धक्का दिल्यानंतर इंजिन धावायला लागणार, अशी परिस्थिती निर्माण होईल का?
सगळं काही कसं मजेदार आहे ना. बरं, या सगळ्या गोष्टीनंतर कामगार सेनेचा एक मेळावा झाला. त्या मेळाव्यामध्ये उद्धव ठाकरेंनी त्यांना जे काही व्यक्त व्हायचं होतं या सगळ्या प्रकरणावर ते व्यक्त झाले. तिथून बाहेर पडत असताना पत्रकारांनी गराडा घातला आणि पत्रकारांनी त्यांना प्रश्न विचारायला सुरुवात केली की यार हो, तो तुम्ही आता बोलले ते राजसाहेबांबद्दल, मग ती खरंच युती होणार का वगैरे वगैरे. तेव्हा उद्धव ठाकरे खूप कॉमेडी करून गेले. त्यांनी काय कॉमेडी केली नेमकी ती बघा आधी, म्हणजे आपण यावर नंतर सविस्तर बोलूया.
मला बोलायचं आहे ते मी बोललेलो आहे. पाहिजे असेल तर व्यवस्थित प्रेस घेईन. उभ्या उभ्या नको, उभ्या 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 बोलत नाही मी, नीट बोलून बसून बोलेन. फक्त ना आज किंवा उद्या भेटून आपण, आज किंवा उद्या पाहिजे तर भेटून बोलेन, गरज वाटली तर. प्लीज उभ्या उभ्या नका, उभ्या नका. मला मला बोल मला बोलायचं ते मी बोललेलो आहे. मला बोलायचं आहे ते मी बोललेलो आहे. पाहिजे असेल तर व्यवस्थित प्रेस घेईन. उभ्या उभ्या नको, उभ्या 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 बोलत नाही मी, नीट बोलून बसून बोलेन. फक्त ना आज किंवा उद्या भेटून आपण, आज किंवा उद्या पाहिजे तर भेटून बोलेन, गरज वाटली तर. प्लीज उभ्या उभ्या नका, उभ्या नका. मला मला बोल मला बोलायचं ते मी बोललेलो आहे.
उद्धव ठाकरेंना पत्रकारांनी प्रश्न विचारल्यानंतर उद्धव ठाकरेंनी प्रतिक्रिया देण्यास नकार दिला आणि असं बोलले की ए उभ्या उभ्या नको, उभ्याने नको, बसून बोलूया, मी तुम्हाला बोलवतो, आपण सगळे बसूया आणि मग बसून आपण चर्चा करूया, मी आज बसूया किंवा उद्या बसूया असं बोललेत ते, तुम्ही ऐकले असता. आता बसूया हा शब्द जेव्हा संजू ऐकेल, भोंगा किती बेटा मन में लड्डू फुटा अशी अवस्था होणार आहे. कारण बसा म्हटलं की ह्यांना पहिले तेच बसा दिसणार ना, कारण ते बसा केल्याशिवाय ह्यांना बोलताच येत नाही. अनेकदा सिद्ध झालेलं आहे ना हो. तुम्हाला खोटं वाटतंय का? उबाठा गटामध्ये बसण्याची एक खूप मोठी परंपरा आहे. बघायचं तुम्हाला, बघून घ्या. यांच्या राज्यसभेवरच्या एक खासदार आहे, त्या काय बोलतायत, कसं बोलतायत, त्या बसून बोलताय आणि बसून बोलल्यानंतर त्या कसं बोलत आहेत बघून घ्या एकदा.
संविधान हमें ये जवाबदारी देता है, जो खुद अरुण जेटली जी ने कहा है, जो खुद सुषमा स्वराज जी ने कहा है कि संविधान की जिम्मेदारी देती बोलती है कि जब हम विपक्ष में होते हैं, हम उसके बारे में हम चर्चा करें, जो हमारे मुद्दे हैं हम उसके बारे में बात करें. तो इसको लेकर अगर कोई हमसे बातचीत करने को तैयार है और कहता है कि हम आपके मुद्दों को चर्चा करने को तैयार हैं, क्या वो महंगाई पे चर्चा करने को तैयार हैं?
तर बसून बोलूया हे ऐकल्या ऐकल्याच भोंग्याला आणि या priyanka chaturvedi ना लगेच बेटा मन में लड्डू फुटा अशी अवस्था झाली असणार आहे. कारण उद्धव साहेब पार्टी देणार, उद्धव साहेब बोलले बसून बोलूया, अरे याच्यापेक्षा सुवर्ण दिवस कायच तो असू शकतो बाबा. पण मस्करी चेष्टा थोडी बाजूला ठेवली आपण मित्रांनो. मुद्दा लक्षात घ्या, uddhav thackeray जे बोललेले आहेत की बसून बोलूया, याचा अर्थ असा आहे की पहिले सुषमा अंधारेंसोबत चर्चा करू द्या, अनिल परब सोबत चर्चा करू द्या, मिलिंद नार्वेकरचं मत लक्षात घेऊ द्या. हे सगळं झाल्यानंतर priyanka chaturvedi ंचं काय म्हणणं आहे ते मला एकदा ऐकून घेऊ द्या, त्यानंतर भोंगा काय म्हणतोय हे सगळ्यात महत्वाचं आहे आणि मग आपण यावर सविस्तर बोलूया, असा याचा अर्थ आहे. मात्र बसून बोलूयाचा अर्थ भोंगा काय घेऊ शकतो हे भोंगाच जाण. आणि priyanka chaturvedi ंचा व्हिडिओ तो तुम्ही आत्ता नुकताच बघितलेला आहे. मुद्दा असा आहे या सगळ्यातला की उभ्या उभ्याने यांना बोलायचं नाहीये, यांना बसून बोलायचं आहे या अत्यंत महत्वाच्या अशा विषयावर. आणि बसून हे काय बोलणार आहे? संदीप देशपांडे नाही पाहिजे आम्हाला, आम्हाला अविनाश जाधव पण नाही पाहिजे. मग राजसाहेब ठाकरे जर येणार असतील तर मग त्यांनी इतक्याच जागा लढायच्या, आपण जास्त जागा लढणार आहोत. अहो पण सगळ्यात महत्वाची गोष्ट ही आहे की तुम्ही काँग्रेसची साथ सोडायला तयार आहात का? आणि काँग्रेसला राज ठाकरेंसोबत युती करणं मान्य आहे का? आणि सगळ्यात मोठी गोष्ट ही आहे की raj thackeray यांना हे मान्य आहे का काँग्रेससोबत जाणं? कमाल आहे यार, उगीचच मनाच्या कंड्या पिकवायच्या काही पण आणि बातम्या पसरवत राहायच्या. आपल्याकडच्या चहा बिस्किट पत्रकारांना, मराठी पत्रकारांना सुद्धा काय झालंय कुणास ठाऊक, बातमी मिळाली की टी आर पीच्या मागे लागायचं आणि राज आणि उद्धव एकत्र येणार, महाराष्ट्रामध्ये आता वादळ येणार. काय वादळ येणार आहे बाबा हो? थोडं विस्तृत करून सांगाल काय फरक पडणार आहे कोणत्या परिस्थितीत? बरं, ग्रामपंचायती झाल्या ना, आता जेम तेम पाच सात महानगरपालिका उरल्या, तेवढ्यासाठी युती करायची महानगरपालिकांसाठी, कशासाठी? त्यापेक्षा राजसाहेब ठाकरे यांनी पुन्हा एकदा या सगळ्या गोष्टींचा विचार करावा. हे बघा, हा जो सल्ला आहे हा आम्ही फार फार तर राजसाहेब ठाकरे यांनाच देऊ शकतो, कारण इकडे सल्ला देऊन काही फायदा नाही, हे सगळ्यांनाच कळून चुकलेलं आहे आणि ते कोणाचा सल्ला ऐकत सुद्धा नाही. किंबहुना राजसाहेब ठाकरे यांच्याकडे किमान आपण एवढी तरी अपेक्षा करू शकतो की ठीक आहे, ह्यांनी मान्य जरी नाही केला तरी किमान ते ऐकून तरी घेतील, तिथे तेवढी तरी अपेक्षा आहे अजून, इकडे तेवढी पण अपेक्षा नाहीये. त्यामुळे राजसाहेब ठाकरे यांनी थोडा विचार करणं गरजेचं आहे की ज्या लोकांनी आपला सतत अपमान केलेला आहे, ज्यांनी सतत आपल्याला पाण्यात बघितलेलं आहे, त्यांच्यासोबत जाऊन परत एकदा स्वतःचा कचरा कशासाठी करून घ्यायचा? त्यापेक्षा जर राजसाहेब ठाकरे स्वतंत्र लढले तर हे त्यांच्यासाठी कधीही उत्तम असू शकतं. नको आम्हाला EKNATH SHINDE पण नको, नको आम्हाला काहीच नको. ज्याप्रमाणे विधानसभेला हे स्वतंत्रपणे लढले त्याचप्रमाणे बीएमसी मध्ये सुद्धा स्वतंत्र लढा. फार फार तर काय होईल, काय होईल?
उमेदवार निवडून येणार नाहीत ना, नको का येऊ देत, पण ठामपणे छाती ठोकून सांगता तर येतं ना की अकेले लढे, एकटा लढलो, उद्धव सारख्या सत्तेसाठी लाचार होऊन काँग्रेसच्या पाया पडलो नाही, सोनियाच्या पाया नाही पडलो, ठामपणे सांगता येईल. अजूनही वेळ गेलेला नाहीये मनसैनिकांनो, या गोष्टीचा नक्कीच विचार करा. कारण uddhav thackeray हे कसे आत्मघातकी आहेत, हे विश्वासघातकी आहेत, याचा प्रत्यय अनेकदा अनेक जणांना आजपर्यंत आलेला आहे. तो भोंगा किती पाताळयंत्री षडयंत्री आहे याचा पण अनुभव सगळ्यांना आलेला आहे. तेव्हा दिसत असताना आपण खड्ड्यात पडायचं की नाही याचा विचार ज्याने त्याने करावा. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया मित्रांनो. काही महत्त्वाचे मुद्दे या विषयानुसार तुमच्यापर्यंत पोहोचवायचे होते म्हणून हा व्हिडिओ प्रपंच करण्यात आलेला आहे. प्रपंच परिवाराच्या योजना सुरू झालेल्या आहेत. लवकरच एक मोठी योजना आपण जाहीर करत आहोत, जी योजना आपल्या प्रपंच परिवारातील तमाम हिंदू माता बंधू भगिनी यांच्यासाठी तर आहेच, शिवाय यांच्या लहान मुलांसाठी आणि मुलींसाठी सुद्धा आहे. आपण एक खूप छान उपक्रम राबवत आहोत, ज्या उपक्रमामध्ये आपण आपल्या या चिमुरड्यांना सहभागी करून घेणार आहोत. ते सहभागी झाल्यामुळे त्यांना आपला धर्मशास्त्र, संस्कृती, नीती आणि संस्कार सुद्धा समजतील आणि त्यामध्ये त्यांची प्रगती झाल्याने एका उपक्रमाअंतर्गत त्यांना शिष्यवृत्ती सुद्धा मिळणार आहे. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये प्रपंच परिवाराचे सदस्य बना. Double eight double five zero double nine eight four three या व्हॉट्सअप क्रमांकावर आम्हाला संपर्क करा. सदस्य नोंदणी आणि उपक्रमांची सर्व माहिती आम्ही तुम्हाला नक्कीच देऊ. काही तांत्रिक गोष्टींमुळे सध्या सोमवारपर्यंत आपल्याला थोडंसं व्यस्त असल्या कारणाने प्रतिक्रिया देण्यामध्ये थोडासा विलंब होण्याची शक्यता आहे, तेवढं फक्त ॲडजस्ट करा मित्रांनो. मात्र मंगळवारपासून आपण खूप जोरदार काम सुरू करत आहोत, एवढं सांगून आजच्या व्हिडिओमध्ये थांबतो. प्रपंच परिवारास तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलची केवळ एकोणनव्वद रुपयांपासून सुरू असलेली मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून आपल्या या उपक्रमांना तुमचं सहकार्य आणि तुमचं पाठबळ मिळेल. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. तेव्हा पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, BHARAT माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर.